बुलढाणा वैद्यकीय महाविद्यालयात निम्म्यापेक्षा अधिक वैद्यकीय शिक्षकांची पदे रिक्त एन एम सीकडून नोटीस गेल्या वर्षभरापूर्वी सुरू झालेल्या बुलढाण्याच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या मानकानुसार वैद्यकीय शिक्षकांची पंच्याऐंशी पदे मंजूर आहेत मात्र त्यापैकी केवळ बत्तीस शिक्षक उपलब्ध आहेत म्हणजेच निम्म्यापेक्षा अधिक शिक्षकांची पदे रिक्त असून शस्त्रक्रियाचं प्रमाण अत्यल्प असल्याच्या त्रुटी काढत बुलढाण्यात वैद्यकीय महाविद्यालयाला राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाकडून कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे बुलढाण्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये पहिल्या वर्षासाठी शंभर विद्यार्थी शिक्षण घेत आहेत यामध्ये एन एम सीकडून अनेक त्रुटी काढण्यात आल्या आहेत त्यामुळे या त्रुटी किमान दुसऱ्या वर्षात पूर्ण होतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाने आपल्या महाविद्यालयाला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे काय नेमका राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोग म्हणजेच एन एम सी यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय बुलढाणा यांना काही बाबीमध्ये आपल्याकडे त्रुटी आहेत असं एक शो कॉज नोटीस कार्ने दाखवा नोटीस बजावली होती त्याच्यामध्ये मुख्यतः वैद्यकीय शिक्षकांची कमतरता त्यांची कमी हजेरी आणि मुलांच्या शिक्षणाकरता डेडबॉडींची संख्या कमी असणे हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन थिएटरची संख्या तसेच ऑपरेशनची संख्या तपासण्यांची संख्या कमी असणे हे मुद्दे अधोरेखित केले होते त्याच्यामध्ये बेड ऑक्युपन्सी रेट म्हणजे रुग्णालयामध्ये लोकं भरती किती असतात याच्यावरच्याही थोडंसं त्यांना आकड्याविषयी शंका होती त्यामध्ये आपण सुरुवातीला जिल्हास्तरीय रुग्णालयामधले बेड ऑक्युपन्सी दाखवण्यामाची राहून गेली होती त्यामुळे ते, ते निदर्शनास आणल्यामुळे आपली बेड ऑक्युपन्सी त्यांना अपेक्षित मानकामध्ये पूरपूर्ण बसते शिवाय बाकीची जे आहे ऑपरेशन थिएटरची ऑपरेशनची संख्या ती आपल्या जवळपास पोचत आहे त्यामध्ये आता वैद्यकीय शिक्षण वैद्यकीय महाविद्यालयातील शिक्षकांची संख्या वाढल्यानंतर ऑपरेशनची संख्या वाढेल आणि ही त्रुटी पूर्ण करता येईल बाकी डेड बॉडीज मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत वैद्यकीय शिक्षणामध्ये जे अध्यापक वर्गांची संख्या आणि त्यांची बायोमेट्रिक अटेंडन्स कमी आहे ह्याची आम्हाला इथे मान्य आहे आणि त्यामध्ये शासनस्तरावरून विविध प्रकारे अपॉइंटमेंट्स केल्या जात आहेत त्या लवकरच अपॉइंटमेंट केल्या जाऊन ह्या सगळ्या त्रुटी पूर्ण होऊन लवकरच यावर्षीच्या ॲडमिशन्स पूर्ण होतील अशी मला आशा वाटते पदे मंजूर आहेत आणि किती शक्यता आहे Uh, राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोग म्हणजे एन एम सीच्या मानकानुसार शंभर प्रवेश विद्यार्थी प्रवेश क्षमतेसाठी पंच्याऐंशी प्राध्या म्हणजे शिक्षकांची गरज असते त्याच्यामध्ये आपल्याकडे जवळपास एक तीस एकतीस बत्तीस शिक्षक सध्या उपलब्ध आहेत आणि बाकी शिक्षकांसाठीची भरती प्रक्रिया सुरू आहे लवकरच आपण उपलब्ध इलिजिबल जे शिक्षक आहेत त्यांचे नेमणुका करून आपलं कॉलेज परिपूर्णरित्या सुरू राहील याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार आहोत सेकंड इयरची सध्या यासाठी आपल्यासाठी जे काही सेकंड इयरसाठी लागणारे विभाग आहेत त्यांच्यासाठी लॅबॉरेटरीजची उभारणी सुरू आहे आणि फर्स्ट इयरचे जी परीक्षा आहे ती सप्टेंबरमध्ये आहे ती परीक्षा झाल्यानंतरच ते विद्यार्थी सेकंड इयरला जाणार आहे त्यामुळे आपल्याकडे बाकीचं जे काही थोड्या बहुत तुटी आहेत किंवा कमतरता ज्या बाकी आहेत त्या पूर्ण करण्यासाठी उपलब्ध वेळ उपलब्ध आहे